आधीच कांद्याने रडविले अन आता तर टोमॅटोने शेतकऱ्यांचे कंबरडेच मोडले आहे. कांद्याला अवघा 1000-1200चा भाव तर टोमॅटोला 20 किलोच्या जाळीला अवघा 150 ते 200 रुपयांचा भाव. सरकारच्या ध्येय धोरणांनी शेतकरी दिवसेंदिवस उद्ध्वस्तच होत आहे. उन्हाळ कांद्याचे पीक मोठ्या प्रमाणात आल्याने शेतकऱ्यांनी भाव वाढेल या आशेने शेकडो क्विंटल कांदा चाळ्यांमध्ये साठविला आहे. भाव वाढेल ही आशा मात्र शेतकऱ्यांची फेल ठरली. भाव वाढण्याऐवजी उलट कांद्याचे भाव कमीच होत असल्याने साठविलेला कांदा ठेवून करणार काय? त्यातच तो चाळीत खराब होण्याचीही सुरुवात झाली आहे. मग विकून तरी दोन पैसे पदरात पाडून घ्यावे या आशेने कांदा मार्केटला आणला जात आहे. पण कांद्याला अवघा 1000-1200 रुपयांचा भाव मिळत असल्याने कांदा उत्पादक शेतकरी पुरता हतबल झाला आहे. कांद्याचा उत्पादन खर्च देखील सुटणे शक्य होत नाही. कांदा शेतकऱ्यांना दोन पैसे मिळवून देणारे नगदी पीक आहे. पण जागतिक बाजारपेठेतील वारंवार घडणाऱ्या घडामोडी अन सरकारकडून कांद्याबाबतची वारंवार बदलणारी भूमिका यामुळे शेतकऱ्याला आर्थिक अडचणीत नेणारीच राहिली आहे. सोन्यासारखा माल पिकवून मातीमोल भावाने कांदा नाईलाजाने विकावा लागत आहे. नाही विकला तर भविष्यातही भाव वाढणे दूरच, पण चाळीतच तो सडून जाण्याचीही भीती शेतकऱ्याला सतावत आहे. शासनाचा वांदा करणाऱ्या कांद्याने चालू वर्षी मात्र शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणीच आणले आहे. दुसरे प्रमुख नगदी पीक म्हणून टोमॅटोकडे पाहिले जाते. साधारणपणे 7-8 सप्टेंबरपूर्वी टोमॅटोला चांगला भाव मिळत होता. मिळत असलेल्या भावाने शेतकऱ्यांत टोमॅटोबाबत समाधानाची भावना होती. पण नेपाळ देश पेटला आणि याचा फटका थेट टोमॅटो व्यापाऱ्यांनाही बसायला लागला. 500-600ची 20 किलोची जाळी थेट 150-200 रुपयांवर आली. टोमॅटोची आवकही मोठ्या प्रमाणात वाढलेली असल्याने अन टोमॅटोला पुढे उठाव कमी झाल्याने टोमॅटो भावालाही मोठा फटका बसला आहे. टोमॅटो हंगाम अजून 1.5-2 महिने चालेल, परंतु योग्य बाजारभाव मिळत नसल्याने टोमॅटोनंही शेतकऱ्यांची निराशा केली आहे. आधीच कांद्याने शेतकऱ्यांना पुरते रडवले आहे, तर त्यात अजून भर म्हणून टोमॅटोनंही शेतकऱ्यांचे आर्थिक गणित विस्कटून टाकले आहे. कोणतेही सरकार आले अन गेले तरी शेतकऱ्यांच्या शेतमालाला काडीमोल भावानेच विकावा लागते. याला जबाबदार सरकारची वारंवार बदलणारी ध्येयधोरणे आहेत. सरकारकडून टोमॅटो, कांदा या पिकांवर प्रक्रिया उद्योगांना चालना देण्याची गरज आहे, पण सरकार तसे काहीच करत नाही. कांदा, टोमॅटो या पिकांसाठी सरकारने प्रक्रिया उद्योगांना चालना देण्यासाठी पुढाकार घ्यायला हवा. हा शेतमाल नाशवंत असल्याने प्रक्रिया उद्योग उभारून इतर उत्पादनांची निर्मिती होणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांना त्यासाठी सरकारने प्रोत्साहन देणे गरजेचे आहे. पण सरकार तसे काहीच करताना दिसत नाही. हे शेतीप्रधान देशासाठी दुर्दैवी बाब म्हणावी लागेल.